नवे क्षितिज नवी पहाट, फुलावी आयुष्यातील स्वप्नांची वाट. स्मितहास्य तुमच्या चेहऱ्यावर राहो, तुमच्या पाठीशी हजारो सूर्य तळपळत राहो. ह्याच वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अजिंक्य अण्णा चुंबळे, सरपंच, गौळाने गाव यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आसिफभाई शेख तसेच संदीप अण्णा स्वामी, संदीप भाऊ डोळस, मुन्ना खान, सद्दाम शेख, दीपेश छाजेड, सचिन बत्तीशे, उपेंद्र नगर मित्र परिवार, सुलतान ग्रुप, अंबड लिंक रोड, Nashik.